नमस्कार सगळ्यांना. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती आज तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आजपर्यंत आता कमीत कमी महिना झाला चेहरा दाखवत नव्हतो, व्हिडिओमध्ये पण येत नव्हतो, पण व्हिडिओचे पार तळाला गेले. म्हणलं चला बिचारीवरती काय म्हणतात ते तरस आलाय मला, म्हणून चल म्हणलं आजपासून येतो मी. आजपासून आपले कॉमेडी व्हिडिओज वगैरे यायला चालू होतील. म्हणजे तर कॉमेडी आणि आपले शॉर्ट आपले जे बी डेलीचे ब्लॉग असतील हो ते सगळे आता शेअर करीत आहोत. आज मी बनवतोय चिकनची भाजी. त्यासाठी मसाला बनवून घेतलेला आहे, या मग खायला. आता मी बनवणार आहे. अर्धा किलो chiken घेऊन आलो होतो आणि त्यात बायकोचा पगार नाही झाला, 2 महिने झाले. त्यामुळे म्हणलं ही काही chiken बनवायची नाही, म्हणून चला म्हणलं बनवून टाकू. बायको करताना फसले, आता chiken करताना तरी फसायचं नाही आणि चिकनला आपण मोकायचं नाही, त्यामुळे चला म्हणलं बनवू. चला तर आता फोडणी देऊ आपण. मसाला झालेला आहे बनवून. प्लीज तुम्ही सगळ्यांनी सांगा की आपले जे व्हिडिओ होतात ते कुणाचे आणि तुम्हाला कुणाचे व्हिडिओ बघायला आवडतात, बायकोचे की माझे, हे दोघांचे पण, हे नक्की सांगा. असं वाटतंय कधी कधी दुसरी बायको करावी, सुखान खायला तरी भेटेल, कामावून आल्यावर जेवण तरी भेटेल, लेट भेटतं, आल्या आल्या ताट हातात भेटेल, अशी अपेक्षा होती लग्नाच्या आधी. पण आता काय,
पण लग्नाआधी अपेक्षा अशी नव्हती का की बायको काम करेल? माझी पण अशी अपेक्षा होती की लग्नाआधी मस्तपैकी मला तेवढंच काम करायला लागेल, जेवण बनवायचं आणि खायला द्यायचं. नंतर लक्षात आलं मला काम पण करायचं आहे. मग हातात कसं मिळालं बरं?
घरी बसून काय करणार आहेस, मूल आणि चूल.
हो,
आता मूल मोठं झालं की काय करणार आहेस, मग मग म्हणशील मला जॉब पाहिजे, मला जॉब पाहिजे.
तेव्हा बघू.
मग शिक्षण कशाला केलं आपण?
नाही, ते तुमचं शिक्षण पूर्ण करायचं होतं म्हणून मी माझं आपलं टाइमपास म्हणून केलं.
अरे मग माझ्या शिक्षणासोबत तुझं पण केलं ना, त्यासाठीच केलं की पुढे जाऊन आपल्याला उपयोगी येणार आहे.
नाही, तुम्ही जॉब चेंज करावा म्हणून मी तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट करायला मदत केली, खर्चासहित सगळ्यासहित केलं की नाही?
मला तर ओके चला, हिची तर रोजचीच किरकिरी असते. आपण बनवून घेऊ.
आपण खरं बोलायला लागलं की यांना आवडत नाही बरं का, हे समजून जायचं.
आपलं chiken मेल्ट होऊन जाईल एवढं शिजवून शिजवून. त्यामुळे आता भाजी बनवायला घेऊ.
तर मी नाही chiken बनवत, बऱ्यापैकी तुम्हाला माहिती असेल, कारण ह्यांना त्रास होतो. काय बापरे, कडे पण नाही धुतली. अच्छा, हाय त्याच तेलात का? ठीक आहे.
त्याच्यातच बनवले होते ना, फ्रेंच फ्राईज बनवले होते, त्याच्यातच आता बनवते.
फ्रेंच फ्राईज बनवले होते. तर झालं असं काय माहिती आहे का की हल्ली मी chiken नाही बनवत, बाकी सगळं बनवते, फक्त chiken बनवत नाही. त्याच्यामुळं त्यांनी स्वतः
ती खात नाही त्यामुळे ती बनवत नाही.
तुम्हाला डॉक्टरने खायचं नाही सांगितलंय म्हणून chiken मी बनवत नाही, कारण यांना काही झालं की हॉस्पिटलचा खर्च मला बघावा लागतो.
तुम्ही सगळेजण आता माझ्या अवतारावरून म्हणत असाल कशी झाली आहे बापरे, तू झोपेतनं उठलेली का? तर मी आज खरंच काही आवरलेलं नाही, कारण अंशची तब्येत रात्रीपासून माझ्या बरी नाही आहे. तर रात्रभर जागरण झाले, अक्षरशः झोप डोळ्यात माझ्या दिसते तुम्हाला. तर गॅस बारीक करा, स्टीलची कढई जळल. तर झालंय असं, पाणी पडलं तर आग लागला. तर झालंय असं की म्हणून मी काय स्वयंपाक वगैरे आवरला नाही. तर आता आपल्याला यूट्यूबमध्ये करिअर करायचंच आहे. साहेबांना हे चॅनल पाहिजे पाहिजे खूप दिवस झालं म्हणत होते, त्यांना बघायचं होतं की चॅनलमध्ये त्यांच्याशिवाय माझं चॅनल चालतं आहे का. तर चला करा मग आता साहेबांना सपोर्ट. आता काय तर काय हे करताय
सूप काढून घेतोय ज्याच्यासाठी बनवतोय त्याच्यासाठी.
झालं असं की आणखीन एक ह्यांनी गोंधळ घालून ठेवला. ऑनलाईन पॉलिसी घेतली आणि आता गरज आहे त्या पॉलिसीची, तर ती पॉलिसी म्हणजे ह्यांना आता मध्ये ॲडमिट केलं होतं ना, त्याच नंतर डिस्चार्ज केलं, त्याच दिवशी मी पॉलिसी ऑनलाईन करायला ह्यांना म्हटलं पॉलिसी करा. मी पैसे वगैरे दिले, सगळं केलं. साहेबांनी काय केलं, पॉलिसी ऑनलाईन घेतली. दर महिन्याला त्याचं ऑटो डेबिट पैसे काहीतरी 700-800 रुपये होतील असं.
तेल जास्त होईल तुमचं
नाही नाही ठीक आहे, कटल छान येतो. तर झालं आहे असं की ऑनलाईन पॉलिसी घेतल्यामुळे त्यांचा लवकर सपोर्टच मिळत नाही आहे. तर आता मला असं वाटतं की 2च हप्ते गेलेत, ऑटो डेबिट सर्व्हिस बंद करावी आणि ती पॉलिसीच बंद करावी, नवीन सुरू करावी. आता मध्येच पेमेंटनी घोळ झाला, दरवेळेप्रमाणे माझं या महिन्यात पेमेंटच झालं नाही. तो पण प्लास्टिकमध्ये गरम तेल काढायचं नाही. तर सेम घोळ झाला. तुम्ही माझ्यासारखा घोळ करू नका, ऑफलाईनच पॉलिसी घ्या. शक्य जितकं शक्य होईल तितकं ऑफलाईनचा ट्राय करा, लवकर सपोर्ट मिळतो. ह्याच्या अगोदर ह्यांच्याच मित्राकडून मी ऑफलाईन पॉलिसी घेतली होती, जी की ह्यांनी मला टायमावरती सांगितलं नाही की तिचा EMI मला भरायचं आहे. आणि मी म्हणते की ह्यांनी सांगितलं नाही म्हणजे पॉलिसी अजून आली नाही भरायला, कारण पॉलिसी मीच भरायची. तर तिला 2 महिने होऊन गेल्यामुळं ती पॉलिसी म्हणजे लॅप्स झाली आणि मला ती पॉलिसी मिळालीच नाही. त्यामुळंच ह्यांना आता मध्ये ॲडमिट केलं होतं ना, तर मला 70,000 खर्च आला. जेवढं 6 महिने मी कमवलं होतं तेवढं घालवलं. काय केलं, तेलात आधी साहेबांनी मसाला घातला. कशाचा मसाला आहे वा? अरे बापरे, तेल आहे का काय आहे? कसं आहे, काय काय आहे याच्यात? कांदा, टोमॅटो,
मध्ये कांदा, टमॅटो, खोबरं, त्यानंतर आलं, आपली कोथिंबीर टाकली, टमाटर, लसूणचे 4 पाकळ्या टाकले. आता तेलामध्ये थोडं भाजून घ्यायचा मसाला
चमचा दुसरा घ्या ना, चमचा दुसरा घ्या ना, म्हणून त्याने झाकण ठेवलंय.
आणि त्याच्यावरती
तिखट टाकलं का त्याच्यात? चटणी टाका, चटणी टाका की.
थोडं तेलात भाजू ते मसाला, मग त्याच्यामध्ये आपल्याला
तर पहिल्यांदाच स्वयंपाक बनवताना किंवा काही करताना साहेब आमची सुरुवात अशी करतात आणि त्यातच उभे राहिलेत आहे ना. अरे रे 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 काय, आणि मला एंट्री देत नाही आहेत किचनमध्ये, फक्त vlog बनवायला उभी राहा सांगितलंय.
भाजी किचन सोबत सगळीकडे गेली पाहिजे.
अच्छा, सगळ्याला टेस्ट लागली पाहिजे का?
मी भाजी बनवल्यावर साफसफाई तर तुला कर, काम तेवढं तरी काम कर.
अरे बापरे, आता कळलं का मला काही लोक कमेंट करतायत, नशीब आहे तुझं. अगं ग पुष्ट तसंच.
नाही नाही, उष्ण नाही, तुम्ही पाणी ठेवले हात धुवायला.
अच्छा, पाणी ठेवले. ते बघून मला चुकूनही खावं नाही वाटणार कधी.
नको खाऊ, काही प्रॉब्लेम नाही मला.
असंही कुठं खाते बघू.
कट आलेला आहे असलं ना.
हा, आलाय आलाय, कट आलाय.
पिल्लू इकडे दे. हा, मोबाईल दे.
माझं किचन बघता बघता
हॅलो.
तर मी इथं उभी राहिले होते ज्यावेळेस ही चटणी यांनी सांडली. चटणी म्हणतात बरं का आमच्याकडं. तर त्यामुळं पाय असला झोंबतोय ना माझा. झालं chiken टाकलं? काय काय टाकलं आता सांगा त्यात. काय नाही, मग कांदा, लसूण, टोमॅटो, खोबरं आणि काय आलं लसूण पेस्ट करून तेलात टाकून भाजून घेतली ना.
कांदा, लसूण, टोमॅटो.
त्यानंतर काय केलं, मस्त मसाला भाजला आणि त्याच्यात chiken टाकलं ना, बॉईल करून घेतलेलं.
बॉईल.
हा, तर मी ही पद्धत नाही वापरत बरं का, ही यांची पद्धत आहे. तर तुम्ही ट्राय करून बघा कशी वाटते, नक्की मला सांगा.
आता तुझ्यापेक्षा माझ्या व्हिडिओला तर जास्त लाईक कमेंट तरी येतील, ते तुझ्या व्हिडिओला तेवढं तरी येत नाही.
काय खरं नाही. छान केलं, छान केलं. मी आवरते नंतर पाणी सोडल्यावर हे सगळं.
टाकून ठेवतो बेसिनमध्ये,
हां,
म्हणजे तुला पण शोधताना प्रॉब्लेम नाही.
तर जाऊ दे. साहेबांना छान छान कमेंट करा मस्तपैकी. साहेबांचे आमच्या व्हिडिओ आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्यांना हे चॅनल हवं आहे तर म्हणून का हे एकटेच ह्याच्या अगोदर जसं हे एकटेच दिसायचे व्हिडिओमध्ये तसे हेच दिसतील असं नाही. तर मीही माझ्या व्हिडिओजमध्ये असणारच आहे. एवढ्या मेहनतीने आपण उभं केलं आहे चॅनल, वाया नाही जाऊ देणार. अरे बापरे. तर मस्त हां, thank you स्वतःसाठी तुम्ही chiken बनवून घेतलं त्याबद्दल.
200 रुपये ट्रान्सफर कर, chiken आणलेलं आहे. सॉरी, 100 रुपयेच कर.
का बरं?
थोडंच आणलं, अर्धा किलोच आहे.
हो, माझा मुलगा पण खात नाही बरं का असं.
chiken स्वस्त झालं आता.
हो, कसं हे बघू.
हे सूप काढले अंशसाठी, तो टेस्ट करून बघ.
त्याच्यासाठी काढले सूप की तुमच्यासाठी टेस्ट करायला?
नाही, टेस्ट करून ना.
म्हणजे तुम्ही सगळं उष्टच पाजताय त्याला, पाजणार. नको, राहू दे.
छान आहे.
नको हो, माझ्या पोरावर एवढे अन्याय.
पाचतो त्याला.
खरं सांगते, म्हणजे एक 2-2.5 वर्ष झालं मी chiken बनवणं बंद केलं होतं खाणं. तर भरपूर लोकांचं असं म्हणणं आहे की मी chiken बनवते ते एकदम छान नाही बनत. पण माझ्या टिफिनवाल्यांना आवडतं बरं का. पण साहेबांना हल्ली आवडत नाही माझ्या हातचं, त्यांच्या वहिनीच्या हातचं त्यांना खूप आवडतं, म्हणून त्यांनी chiken बनवलं आहे स्वतः. आता बघूया कसं झालंय. दिसतंय छान, खरंच छान झालं असेल. मोटिवेट करायचं कोणाला, डिमोटिवेट नाही करायचं. मग आपला दुश्मन असला तरी नाही डिमोटिवेट करायचं, सगळ्यांना प्रोत्साहनच द्यायचं. ओरडू नका त्याच्यावर, प्रेमाने सांगितलं की ऐकतो तो. तर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करायला विसरू नका कसं वाटलं यांनी बनवलेलं chiken. तर चला, बाय बाय.